ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मराठी विद्या मंदिर शाळेत भरला आठवडी बाजार, ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. राजापूर तालुका शिरोळ येथे मराठी विद्या मंदिर क्रीडांगण चिमुकल्यांचा आठवडी बाजार सकाळी नऊच्या सुमारास भरवण्यात आला होता. या बाजारात मेथीची भाजी, वांगी, टोमॅटो, हरभऱ्याची भाजी तसेच कांद्याची भाजी, वरणा, दोडका, हिरवी मिरची, काकडी तसेच खाऊ पदार्थामध्ये भेळ, पाणीपुरी, वडापाव, इडली, डोसा असे विविध प्रकार चिमुकल्यांनी बाजारात विक्रीसाठी आणले होते.
यावेळी शाळेचे मुख्याध्यापक बाबर म्हणाले, शालेय जीवनात विद्यार्थ्यांना आर्थिक देवाणघेवाण तसेच बाजारपेठेमध्ये विविध फळांची ओळख तसेच निवडक माल कशा प्रकारे घ्यायचा याचे ज्ञान मिळावे यासाठी शालेय उपक्रमामध्ये हा उपक्रम घेण्यात आला. यासाठी पालकवर्ग तसेच ग्रामस्थांचा व ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच सदस्यांचाही मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. या आठवडी बाजारामध्ये चिमुकल्यांना विविध प्रकारचे ज्ञान मिळाले. या बाजारात सर्वाधिक विक्री सोलानाची झाली, कारण संक्रांत असल्यामुळे प्रत्येक ग्रामस्थांनी सोलाना हा विकत घेतला. त्यामुळे हजारो रुपयांच्या घरात सोलानाची विक्री झाली. या आठवडी बाजारासाठी मुख्याध्यापक धोंडीराम बाबर, संतोष जुगळे, अंकुश ओलेकर, मठपती सर तसेच शालेय शिक्षण समिती पदाधिकारी यांचे योगदान लाभले. MAHANKARYA NEWSसाठी मेहताब चंदुरे, राजापूर.
आज शनिवार दिनांक दहा जानेवारी रोजी शाळेमध्ये बाल चमूंचा बाजार आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाचा, या बाजाराचा उद्देशच असा आहे की मुलं भविष्यामध्ये आपल्या पायावर स्वावलंबी व्हावीत, जगायला शिकावीत, व्यवहाराचं ज्ञान मुलांना यावं, या उद्देशानं हा बाजार भरवलेला आहे आणि गावकऱ्यांचा प्रचंड प्रतिसाद या बाजारासाठी मिळालेला आहे. मी शाळेच्या वतीनं गावकरी, सर्व बालचमू, अ, ग्राहक यांचं सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार.